आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूया पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंजवडीतील विविध विकास कामांची पाहणी करताना सरपंच गणेश जांभूळकर यांना सुनावले. विकास कामांमुळे बाधित होणाऱ्या मंदिरांच्या प्रश्नांवरून हे घडले, ज्यामुळे हिंजवडीचा I T park महाराष्ट्राबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाल्याची चिंता व्यक्त केली जाते. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. अँब्युलन्स खरेदीत एकवीसशे नव्हे तर सहा हजार कोटी रुपयांचा मोठा घोटाळा झाल्याचा दावा त्यांनी केलाय. हा प्रकार हाताळणारा व्यक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निकटवर्तीय असून त्याने झारखंडमध्येही दारू घोटाळा केलाय. आता तो सापडल्यामुळे त्याची सखोल चौकशी करून सत्य बाहेर यायला हवं, अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे. या स्फोटक आरोपांमुळे राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पुनीत बालन ग्रुपने पुणे येथे गरजू विद्यार्थ्यांसाठी एका सुसज्ज मोफत अभ्यासिका आणि ग्रंथालय उभारण्याची घोषणा केली आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी उपयुक्त असे हे दोन मजली केंद्र शोभा रसिकेश धारीवाल यांच्या नावाने ओळखले जाईल. पुणे एअरपोर्ट रोडवरील संजय पार्क कॉर्नर चौक परिसरात बस थांबा नसल्याने नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. येथे पी एम पी एल बस थांबते, मात्र बस स्टॉपची कोणतीही सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांना पावसात भिजत चिखलात उभं राहावं लागतंय. याबाबत वारंवार कळवूनही दुर्लक्ष होत असल्याने संतप्त विद्यार्थ्यांनी काँग्रेसचे सचिन भोसले यांच्यासह चिखलात उभं राहून अनोख्या पद्धतीनं आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. पंधरा दिवसात बस स्टॉप न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी विद्यार्थ्यांनी दिलाय. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील ई व्ही एम मतदान यंत्रावरून निर्माण झालेल्या वादावर आता पडदा पडलाय. उमेदवार सचिन दोडके यांनी मतमोजणीत घोळ झाल्याचा आरोप केल्यानंतर जिल्हा निवडणूक आयोगाने काल या मतदान यंत्राची सखोल पडताळणी केली. या तपासणीत सर्व यंत्रे पूर्णपणे सुस्थितीत असून कोणताही घोळ झाला नसल्याचं स्पष्ट झालंय. पुण्याच्या इंदापूरमध्ये कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जय हिंद या आजी माजी सैनिक संघाच्या वतीने इंदापूर शहरातून रॅली काढण्यात आली. रॅलीचा समारोप इंदापूर नगर परिषदेच्या प्रांगणात असलेल्या स्वातंत्र्यवीर स्तंभाला अभिवादन करून झाला. या रॅलीत माजी सैनिकांसह सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी जय जवान जय किसानच्या घोषणा देण्यात आल्या.
पुणे महानगरपालिकेने शहराच्या स्वच्छतेसाठी एक नवा प्रयोग सुरू केला असून आता रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत शहरात झाडकाम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे सकाळी शहर अधिक स्वच्छ आणि चकाचक दिसतंय. या रात्रपाळीतील स्वच्छतेमुळे जमा होणाऱ्या एकूण दोनशे ते अडीचशे मेट्रिक टन कचऱ्यापैकी तब्बल पंधरा ते वीस टक्के कचरा ओला आणि सुका असे मिश्रित स्वरूपाचा असल्याचं निदर्शनात आलंय. या संदर्भात जनजागृती करणार असल्याचं पालिकेकडून सांगण्यात आलंय. एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पर्यावरण क्षेत्रातील पर्यावरण जीवन गौरव, पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्काराचं वितरण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम आणि विश्वेश्वर बँकेचे उपाध्यक्ष राजेंद्र मिरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी एन्व्हायरमेंटल क्लबचे अध्यक्ष अमोद घमंडे, सचिव गणेश शिरोडे आणि खजिनदार सचिन पाटील, पदाधिकारी, सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. पुण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवात राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्ता भरणे यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात राज्यभरातून आलेल्या धनगर समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. धनगर समाजाचे प्रश्न आणि मागण्या उपमुख्यमंत्री अजित पवारांसमोर मांडून त्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन यावेळी मंत्री भरणे यांनी दिलंय. जर्मनी येथे नुकत्याच पार पडलेल्या जागतिक विद्यापीठ टेनिस स्पर्धेत पुण्यातील वीस वर्षीय वैष्णवी निहार आडकर हिने कांस्य पदक मिळवले. तिच्या या यशाने भारताची आणि पुणेकरांची मान उंचावली आहे. बी एम सी सी कॉलेजमध्ये ती बी बी ए तृतीय वर्षात शिक्षण घेत असून तिने याआधीही राष्ट्रीय स्तरावर बारा वर्षाखालील गटात विजेतेपद पटकावून आपली चमक दाखवली होती. पालकांच्या सहकार्याने वैष्णवीची ही यशस्वी घोडदौड अशी सुरू राहो अशी अपेक्षा तिच्या प्रशिक्षकांनी व्यक्त केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.